YouTube चॅनलला स्वागत आहे. आ- आता आपण जात आहोत वाशी गावात. तर वाशी गावातला बघू शकता तुम्ही. तर तर मित्रांनो, हा बघा, आत- आत्ताच गावावरून आलाय बघ.
सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता आम्ही जात आहोत बाहेर. तर बघू शकता, वाशीगावात जात आहोत आम्ही. बघू शकता, बघा ड्रायव्हर हेल्मेट नाही घालत, पण बघा मागे बसणारा हेल्मेट घालतोय.
युट्यूब चॅनलला स्वागत आहे. आ- आता आपण जात आहोत वाशी गावात. तर वाशी गावातला बघू शकता तुम्ही.
सो नमस्कार मित्रांनो, असं बोल. मित्रांनो बघू शकता, आता आपण आले चिकन पाव खायला. बघा इथे वाशी गावामध्ये आहे. वाशी गावात आलो आपण चिकन पाव खायला. बघू आता चिकन पाव घेऊ आपण. बघू शकता.
तर तर मित्रांनो, हा बघा, आत- आत्ताच गावावरून आलाय बघ. टाकून आता आले.
तर मित्रांनो आता बघू शकता आपण वाशी गावची प्रसिद्ध एकदम चिकन पाव बघू शकता. बघा, छोटीशी गाडी आहे पण मस्त लागतो, नक्की खाऊन बघा. आपण घेतलेले आहोत चिकन पाव, बारा घेतले आम्ही चिकन पाव आमच्यासाठी. बघू शकता आता झाले पॅकिंग बिकिंग, आता आम्ही निघणार आहोत.
आणि आता I C एलच्या आता आम्ही I C एलच्या कॉलेजजवळ जात आहोत आणि तिथून मग आम्ही घरी जाऊ. तर मित्रांनो, आता आपण पाहत आहात की जाऊ द्या थांबव. आता आम्ही चिकन पाव घेतलेला आहात आणि आता आम्ही घरी जात आहोत. तर आमचा घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो की चिकन पाव हे कसे असतात.
घरी गेलो बघू शकता घरी आलेल्या डायरेक्ट ताव मारलेला आहे चिकन पाववर. तर बघा हा लाजतोय पोरगा, काय बोलायचं आता.
मारते का भाई? हा भाई.
मारतोय
त्याला मारीत नाही.
शकता मित्रांनो, पावडर लावले त्याला कसं माहितीच नाही, झोपलेला तो पावडर ते काय लक्षातच नाही आता.